नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मी एका ताईंची कमेंट्स वाचून दाखवते. आणि त्यांनी जे मी कमळ आसन दाखवलं होतं त्या व्हिडिओखाली एका ताईंची कमेंट आलेली होती. तर पूनम मितकरी म्हणून त्या ताईंचं नाव आहे, त्यांची स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे किंवा इथे देऊन ठेवते. ताई, घरगुती सामानपासून देवघरात टाकण्यासाठी जे लेसचे आसन निघाले ते पण दाखवा, कसं बनवायचं प्लीज, आणि लेस वगैरे कोणती व कशी आणायची ते पण सांगा. ओके, तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ आपण देवघरात टाकण्यासाठी देवघरातील देवाचं आसन कसं बनवायचं ते बघूया. तर मी त्यासाठी इथे माझ्याकडे वेलवेटचा ब्लाऊज पीस आहे. तुम्ही याच्याऐवजी आपलं हे असं जे कॉटनचं कापड असतं बघा अस्तरचं, ते पण घेतलं तरी पण चालेल. जे कपडा तुमच्याकडे अवेलेबल असेल नवा कोरा तो तुम्ही इथे घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथे ब्लाऊज पीसची लेस घेतलेली आहे, म्हणजे जे की जे ब्लाऊज पीस आपल्याला शिवायला परवडत नाही आणि त्यांचे धागे निघतात तर त्यांना अशा लेस आलेल्या असतात, त्यातलीच ही एक लेस आहे. आणि त्याचबरोबर मी या अगोदर स्वामींचे वस्त्र कसे शिवायचे ते पण दाखवले होते. म्हणजे ज्या कोणत्या ताईंनी म्हणजे स्वामींसाठी, बाळकृष्णासाठी किंवा कोणत्याही मूर्तीसाठी तुम्ही असे वस्त्र शिवू शकता. याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी अगोदरच दाखवलेली आहे. त्याचबरोबर देवघरातील देवांचे वस्त्र कसे शिवायचे तर बघा, हे बाळकृष्णाचं वस्त्र पण मी शिवून दाखवलेलं आहे. ही पण एका ताईंची रिक्वेस्ट होती, त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवलेला होता. तर तुम्ही हे पण व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की बघा, हे धोती टाईप आहे. आणि आजचा व्हिडिओ आपण देवघरातील देवांचे आसन कसे बनवायचे ते बघूया. जास्त वेळ नाही घालवत, आपण लगेचच सुरुवात करू. आणि व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि जर तुम्ही आपल्या varshafashion या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही आपल्या varshafashion चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ बनवते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पण येते. आणि मी खूप usefullvideo बनवत असते, टाकाऊतून टिकाऊ, म्हणजे जे आपल्याकडे कपडे असतात ओल्ड क्लॉथचा वापर कसा करायचा, रोज उपयोगात येणारे आणि म्हणजे usefullvideo तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर नक्की तुम्ही आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी इथे लांबी घेत आहे 13.5 इंच. हे तुम्ही तुमच्या देवघराचं जेवढं माप असेल त्यानुसार घेऊ शकता, ठीक आहे. आणि रुंदी घेत आहे मी इथे 10.5 इंच. तर मैत्रिणींनो, तुम्ही तुमचं देवघराचं जसं माप असेल त्यानुसार हे माप छोटं मोठं घेऊ शकता तुमच्या अंदाजे, किंवा मग तुम्हाला पाटावरती शिवायचं असेल तर तुम्ही त्याचं माप घेऊ शकता, चौरंगावरती शिवायचं असेल तर त्याचं पण माप इथे घेऊ शकता. तसेच मी या अगोदर पण चौरंगाचं कवर कसं बनवायचं ते पण दाखवलेलं आहे, ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलेलं आहे. याचं माप आहे 13.5 बाय 10.5 इंच. आता हा आपल्याला अशा पद्धतीने तर मैत्रिणींनो, माझं हे वेल्वेटचं कापड आहे, त्यामुळे याला उलटं सुईचं आहे, तसं कॉटनच्या कापडाला नसतं. आता आपण अशा पद्धतीने ही डबल फोल्ड करून घेत आहोत. जर मैत्रिणींनो तुम्ही जर कॉटनचं कापड घेतलेलं असेल तर त्याला पण तुम्हाला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. पण मला म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये जसं मिळतं असेल तसं दाखवायचं होतं, एका ताईंची रिक्वेस्ट होती, त्यामुळे मी इथे वेल्वेटचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कॉटनचा पण घेऊ शकता किंवा मग कोणताही तुमच्याकडे जे कोणतं ब्लाऊज पीस असेल त्याचा पण इथे वापर तुम्ही म्हणजे करू शकता, जे की आपल्याला आलेले असतात बघा नवीन ब्लाऊज पीस. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. टाकाऊतून टिकाऊ, रोटी cover, blouse cover, sari cover, fridge cover, mixer cover, cooler cover आणि ब्लाऊजच्या डिझाईन पण आहे, तोरण पण आहे, पाय पुसण्याचे पण खूप सारे व्हिडिओ आहेत. तुम्ही जर नवीन असेल आणि तुम्हाला जर या अगोदरचे व्हिडिओ बघितलेले नसेल तर YouTubeला सर्च करा varshafashion तोरण, varshafashion blouse design, तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चारही बाजूने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे पूर्ण कापडाला. आता यानंतर आपण ही जी काही साडीची लेस, ब्लाऊज पीसची लेस घेतलेली होती ती अशा पद्धतीने कट करून घेत आहे मी अगोदर. आता ही माझी दोनच बाजूला पुरत आहे, त्यामुळे मी फक्त दोनच बाजूने लावून घेणार आहे. तुम्ही चारही बाजूने हवं असेल तर तुम्हाला चारही बाजूने लावून घेऊ शकता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशी पण फोल्ड करून फक्त अशी छोटीशी लेस लावू शकता किंवा मग डायरेक्टली मोठी लावायची असेल तुम्हाला तर तुम्ही अशी मोठीही लावून घेऊ शकता. जशी तुम्हाला योग्य वाटेल तशी तुम्ही इथे लेस लावून घेऊ शकता. ठीक आहे, तर मी अशा पद्धतीने फोल्ड करून ही लेस दोन्हीकडेने लावून घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे दोन्ही कडेकडेने या साडीच्या ब्लाऊज पीसच्या लेस लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे चारही बाजूने पुरेल अशी लेस असेल तर तुम्ही या दोन बाजूंनी पण लावून घेऊ शकता, पण माझ्याकडे सेम कलरची लेस फक्त दोन बाजूला पुरेल अशी होती, त्यामुळे मी हे फक्त दोनच बाजूने लावून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर ही आहे आपली आतील साईड. तर दोन्ही साईडने तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं आपलं हे आसन बनवून रेडी झालेलं आहे आणि अगदी रेडीमेड स्टाईल जसं आपल्याला मार्केटमध्ये विकत मिळतं त्याप्रमाणेच आहे. फक्त चारही बाजूने कधी कधी लेस असते किंवा मग अशीही असली तरीही चालते.
तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा देवघरातील देवांचे आसन, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर मैत्रिणींनो, तुम्ही स्वामींचे वस्त्र किंवा मग कोणत्याही मूर्तीसाठी, देवघरातील मूर्तीसाठी तुम्ही हे वस्त्र शिवू शकता. अशा पद्धतीने नसेल शिवलं तर त्याची पण लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते. आणि त्याचबरोबर देवघरातील छोट्या मूर्तीसाठी पण हे वस्त्र शिवून दाखवलेले आहे मी. हा पण व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर त्याची पण लिंक मी तुम्हाला देऊन ठेवते. आणि याचबरोबर मी चौरंगावरचं कवर, पुन्हा कमळ आसन, खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. जर तुम्हाला बघायचे असतील तर त्या सर्व व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते, नक्की चेकआउट करा. तर कसे वाटले तुम्हाला हे आसन ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.